रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव जटेतून वाहे गंगेची धार, कंठी शोभे छान नागाचा हार. शिव जटेतून वाहे गंगेची धार, कंठी शोभे छान नागाचा हार. साधा भोळा हा शिव सावळा, साधा भोळा हा शिवसागर कसा मनात ठसतो. मनात ठसतो माझ्या हृदयात वसतो. मनात ठसतो माझ्या हृदयात वसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिवाच्या माझ्या लांब लांब जटा, माथ्यावरी चंद्र चमके रुबाब मोठा. शिवाच्या माझ्या लांब लांब जटा, माथ्यावरी चंद्र चमके रुबाब मोठा. शिवदयाळू हा कनवाळू, शिवदयाळू हा कनवाळू कसा गालात हसतो. गालात हसतो माझ्या हृदयी वसतो. गालात हसतो माझ्या हृदयी वसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. हाती शोभे त्रिशूल डमरू सुंदर, अंगी भस्मान शोभे व्याघ्रांबर. हाती शोभे त्रिशूल डमरू सुंदर, अंगी भस्मान शोभे व्याघ्रांबर. नंद्याची स्वारी करी त्रिपुरारी, नंद्याची स्वारी करी त्रिपुरारी, कसा ऐटीत बसतो, ऐटीत बसतो माझ्या हृदयी वसतो, ऐटीत बसतो माझ्या हृदयी बसतो, ऐटीत बसतो माझ्या हृदयी वसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो, शिव माझा दिसतो माझ्या हृदयी वसतो, शिव माझा दिसतो माझ्या हृदयी वसतो, शिव माझा दिसतो माझ्या हृदयी वसतो. धन्यवाद.